मी बसू शकतो? मला I D भेटली आहे. तर असं मला वाटतंय की मी तुला लाईक करतो. आन्सर हा मध्ये जास्त असेल की नाही मध्ये जास्त असेल?
हा मध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश्वर, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण थोडं बाहेर आलो आहे. माझे फ्रेंड्स वगैरे, स्कूलचे फ्रेंड्स वगैरे आज माझ्यासोबत आहे. दोघं जण आहेत, हा मंथन आणि हा सुजय.
तीन वर्षाने भेटलेला आहे.
तीन वर्ष
माझ्या घरी मी याला बोलवले होते, त्या दिवशी आला होता, त्यानंतर डायरेक्ट इथं भेटतोय.
ती तीन वर्षानंतर आम्ही भेटतोय. तर खूप आता मस्ती वगैरे करू. आता आम्ही थोडं मॉलला जाऊ, थोडं फिरू, थोडं खाऊ वगैरे काय. चला आता आपण निघूया. आमचे स्कूल लाईफचे थोडे आठवणी.
आणि
कुठल्या कप्प्यात आहे?
ह्याच्यात असेल बघ, कुठल्या कप्प्यात ठेवलेस ही बघ.
<laughs> पावडर
आम्ही शाळेत असताना एक दोन तीन आणि एक आमचा मित्र आहे गिरीश नावाचा गोटू, आम्ही चौघ जण पण अशी पावडर रुमालात आणायचो, दिसते का?
दिसले दिसले.
लाव.
नको, यासला आली उद्या कोराऊ.
कोके.
पावडर हाताला लागली, तोंडाला लागली नाही पण. इथे काय करतो? याच्या झोक्यावर बस.
आता आपण आलोय झुडिओ मध्ये शॉपिंगसाठी. तर मी हे ट्राय केलंय, हे एक बघितलं आताच आणि हे पण बघतोय. आपण दुसरा ट्राय करूया. तर हा सेकंड वाला कसा वाटतोय? तर माझा मला तर हा एक आवडलाय आणि हा एक आवडलाय. तर आपण हा पण ट्राय करूया. ब्लॅक वाला आहे, उडीस टाईप आहे, चेन वाले उडीस आहे. तर हा तर मला खूप आवडलाय. हा तर घ्यायचा माझा प्लॅन आहेच. तर थर्ड वाला तर हा मी जादूच वाटतोय याच्यामध्ये. पण हा एवढा साईज आहे, एल साईजचा आहे, मला मीडियम साईजचा तर नाहीच आहे. तर हे हा एक आणि हा एक आपण डन. चला आता पण हे हा आणि तो दुसरा खूप आवडलाय, आपण तो घेऊ. आता मी बाहेर चाललोय, मग आता त्याच्यामधला कुठला तरी मी आता घालीन आणि मग तोच घालून मग आपण आपण ब्लॉग करू. तर गाईज आपली शॉपिंग झाली आहे
पैसा तुम्ही काय घेतलं ते?
आणि आपण सॉक्स पण घेतले, कारण माझ्या चप्पल सोबत सॉक्स नाहीत, तर आपण सॉक्स पण घालू.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय घाटकोपरला. आता आम्ही रिक्षात बसलोय, आम्ही तिघ जण आहोत. तर रिक्षातून आता आम्ही जाऊ. आमचा असा प्लॅन झाला की आता आम्ही मरीन्सला चाललोय. मरीन्सला थोडं आम्ही व्हिडिओज वगैरे बनवू.
बॉडीगार्ड सोबत बॉडीगार्ड सोबत
आम्ही का आम्ही काल पण इथेच आलो होतो मॉलला, पण कालचा विषय असा झाला की काल आम्हाला कलेक्शन एवढं चांगलं नाही भेटलं, तर ते बोलले की उद्या कलेक्शन चांगलं येईल, म्हणून आम्ही आज आलोय. तर आता आम्ही घाटकोपर स्टेशनला चाललोय, तिथून मग आम्ही दादर, दादरवरून मरीन्स. <laughs> आता ब्लॉगिंगवरती आपण जास्त फोकस ठेवायचा. तर आता आम्ही आलोय मरीन्सला.
का
नो,
हा म्हणजे चालू केलंय.
हा नाही चालू नाही केलं.
तर आता आम्ही मरीन्सला आलोय.
नवीन घेऊ ना वेंचर.
<laughs> आता आम्ही असं तिघ जण बसलोय आणि इथे आम्ही आता ट्रूथ अँड डेअर गेम खेळणार आहोत. तर चला आपण स्टार्ट करूया. हा सुजल बोल
म्हणजे मलाच अडकवणार चालेल.
बोल बोल.
One two three
Four five
Six seven eight.
nine.
<laughs>
माझे
चल बोल बोल, ट्रुथ या डेअर, लवकर बोल. ट्रुथ. ओके, काय विचारूया सुजयला? विचार केलाय की त्याला विचारायचं की तुझे स्कूल पासून किती गर्लफ्रेंड आहे? बोल. भाईचे एक पण आहेत गर्लफ्रेंड, हे एक असं खोटं बोलतात.
ते नाही रे खरं.
भाई दोघी तिघींना फिरवत असेल. तर दुसरं स्टार्ट करूया.
नऊ
आता काय ऑप्शन आलं दहा.
दा सुजल काय पाहिजे, ट्रुथ या डेअर?
डेअर घेऊया
तर आता आम्ही असा विचार केलाय डेअरचा, आमच्या गोप्रोसाठी सिम पिन नाही, तर आता कुठल्या तरी
सिम्पिन नाही इथे, फक्त पोरीकडनं, फक्त पोरीकडनं नाही, मुलग्याकडनं नाही.
जो येईल त्याच्याकडून तो पिन घेऊन ये बस.
यार.
हा ओके सर,
चलो अभी बोला है भाई ने तो करने का.
गोप्रो घेऊन जा तर मारतील.
बघूया कसं मागतोय.
करतोय
गेलाय पण स्टार्ट.
कोण केलं
चालू. येस,
गोप्रो कडे जाते.
कोणीच पिन नाही दिली आम्हाला.
मी गेलो असतो तर भेटली असती.
हा मग जा, चल बघूया आता.
हम्म चल आगे गोप्रो.
चल भावाकडे मी करतो.
तर आता आम्हाला सेफ्टी पिन भेटलीच नाही, <laughs> भावाला पण नाही. आणि आपण लय बोलत होता की हा मी मी डेअर पूर्ण करतो, त्याला पण नाही भेटले.
हा,
तर आता आपण परत एक स्टार्ट करू. पासून स्टार्ट बोल.
One two three
Four five
Six seven eight
nine
dare dare dare.
आला आईला डेअर. बोल आता बाईला डेअर दिलेला आहे, तर आता कम्प्लीट तर करावं लागेल. डेअर असं आहे की अं, भाईला कोणाची तरी इन्स्टा I D मागायची मागायची आहे, ती पण एका मुलगीची. हा बघूया भाई करतो का.
हाय, मी बसू शकतो? मी काय बोलतोय की तुझी इन्स्टा I D भेटेल का? मला I D भेटली आहे आणि मी दिली पण आहे. Dare complete.
Complete झालंय.
चला आता माझा डेअर कम्प्लीट झालाय.
जलवा है हमारा यहाँ.
आतूनच एक दोन
तीन चार
पाच सहा
सात.
आठ.
नऊ.
अरे आता असं जा आपल्यामध्ये जा भाई.
एक काम कर, तुझ्या एका फ्रेंडला, गर्लफ्रेंडला कॉल कर आणि विचार,
ओके काय
प्रपोज मार डायरेक्ट.
ओके I D मध्ये एक होती फ्रेंड, तिचा नंबर आहे, तिला करतो.
भाई आता तिला प्रपोज करणार आहे, तर बघूया आता काय होतंय. भाई आता कॉल करणार आहे. नंबर नाही.
नंबर नको टाकू, नंबर स्पीकरवर टाका.
नंबर नो. भाई आमच्या एक्साइटमेंट. भाई तिचा तिला कॉल लावलेला आहे, तर तिचा कॉल परत आला.
हॅलो,
हॅलो.
काय झालं? कॉल तरी उचल.
अरे बिझी होती बाजूला.
ते मी काय बोलवतो, मी इथे फिरायला आलो होतो ना थोडं,
हा. काय?
इथे फिरायला आलो होतो ना थोडं बाहेर, तर इथे असं सर्व कपलना बघून थोडंसं असं मन झालं म्हणून तुला कॉल केला.
हा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
माझ्या फोनमध्ये बॅलन्स नव्हता ना, म्हणून मित्राच्या फोनमधून केला.
काय?
हम्म, हा
हा, काय ते बोल.
मला असं बोलायचं होतं तुझ्याशी की म्हणजे आता असं मला फील होत आहे म्हणून मी तुझ्याशी बोलतोय की मला ना तू म्हणजे खूप दिवसापासून मी तुझा विचार करतोय, तू माझ्याशी बोलते,
हा.
तर असं मला वाटतंय की मी तुला लाईक करतो.
हा तर मग.
हा
हा तर बोल पुढं.
मी तुला लाईक करतो, बस तुझा आन्सर पाहिजे.
पाहिजे कोणी नको मला, फक्त तूच पाहिजे.
पाहिजे. आणि तू मेसेजवर लिहिलं तर चालेल.
No, only call.
पहिलं तू हे सांग, तू खरं व्हिडिओ नाही बनवत.
अरे नाही रे, तुझ्यासाठी शायरी पण बोलू का?
नको. बोल बोल.
हा, कोणाला गुलाब आवडतो, कोणाला मोगरा आवडतो, कोणाला कमल आवडतो, तर कोणाला चाफा आवडतो. मला फक्त तुझा हसणारा चेहरा आवडतो.
वा.
<laughs> बोल आता आन्सर बोल लवकर.
आताच पाहिजे.
आत्ताच पाहिजे, आत्ताच लगेच.
आजच.
आन्सर हा मध्ये जास्त असेल की नाही मध्ये जास्त असेल?
हा म्हणजे
ए, हा मम्मी टेन्शन नाही मला. ओके ठीक आहे, चालेल, सांग मग आरामात.
काय?
ओके ना? ओके ना?
काय ओके ना?
ओके आहे ना?
काय? थांब, तुम्ही रात्री सांगते बोलून.
ओके चालेल, ठीक.
हो बोललेली आहे भाईला, हो बोललेली आहे ना भाई, भाईला हो बोललेली आहे. अरे बापरे, दोन डेअर भाईने कंप्लीट केले आहेत, आमचं एक पण कंप्लीट नाही होत आहे. बघूया आता पुढे.
आता आम्ही जाणार खाऊ गल्लीत जाणार, आता आम्ही खाऊ खाणार.
का दिसतोय
आणि आणि माझे दोन्ही पण डेअर कंप्लीट झाले. ह्या दोघांनी फ्राय राईस घेतलाय आणि माझा शोरमा येत आहे, मी त्याचा वेट करतोय.
मी पण पाहतो, पण गरम आहे म्हणून थांबलो.
मेरा चिकन शोरमा आ गया. तीन लस्सी. चला.
सिद्धू? लस्सी पित असताना त्याला नको तरी जबरदस्तीने आम्ही पाच
पास्ता ना,
बघा किती
त्याला पण पाहिजे लस्सी त्याला आवडलेली आहे.
त्याला पिशवी पण दिलेली आहे. पिशवी नाही, बॅग.
खूप मस्त. Bye bye.